Gaurav Ahuja याला अखेर कुठेतरी तो नरमल्याचं बघायला मिळतंय. फरार असलेला गौरव अहुजाकडून व्हिडिओद्वारे माफी मागण्यात आली आहे. सार्वजनिक ठिकाणी जे कृत्य झालं ते खूप चुकीचं आहे असं त्यानं म्हटलं आहे. त्याचबरोबर पुढच्या 8 तासात मी येरवडा पोलीस स्टेशनमध्ये शरण येईल असं देखील त्यानं सांगितलंय.
मी Gaurav Ahuja, राहणार पुणे. काल माझ्याकडून जे पब्लिकमध्ये कृत्य झालं होतं ते खूप चुकीचं होतं आणि मी मनापासून माफी मागतो. संपूर्ण जनता व पोलीस डिपार्टमेंट आणि शिंदे साहेबांना मनापासून माफी मागतो. मला माफ करा आणि मला एक चान्स द्या. सॉरी. पुढच्या 8 तासात येरवडा डिव्हिजनला हाजीर होणार आहे. विनंती करतो, प्लीज माझे कुठल्याही फॅमिली मेंबरला त्रास देऊ नका. मी Gaurav Ahuja, राहणार पुणे. काल माझ्याकडून जे पब्लिकमध्ये कृत्य झालं होतं ते खूप चुकीचं होतं आणि मी मनापासून माफी मागतो. संपूर्ण जनता व पोलीस डिपार्टमेंट आणि शिंदे साहेबांना मनापासून माफी मागतो. मला माफ.